हाय एव्हरीवन, कसे आहात? सकाळी मस्तपैकी पार्थला उठवलं. पार्थ लवकर उठला. मग पार्थसाठी आंघोळीशी पाणी लावलं आणि मग गेले स्वयंपाकाची तयारी करायला. छान असा मग सगळा किचन वगैरे आवरून घेतला. आधी जिथल्या तिथं सगळं सामान ठेवलं, किचन क्लीन केला आणि मग स्वयंपाकासाठी आज तांदूळजाची भाजी करायचा बेत घेतला. छान अशी भाजी निवडून ठेवली होती मी रात्रीच. मग सकाळी वॉश वगैरे केली आणि छान अशी भाजी बनवून घेतली. भाजीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मग भाजी वगैरे करून झाली तोपर्यंत पार्थला पाणी काढून वगैरे दिलं मी. मग पार्थनी छान अशी आंघोळ केला आणि बाहेर आला. पार्थ तयार होत होता तोपर्यंत मग मी इकडं त्याचा पूर्ण टिफिन वगैरे भरून घेतला. पार्थचा टिफिन, पाणी बॉटल सगळं भरून त्याच्या बॅगेमध्ये नेऊन ठेवलं. मग पार्थ ही तयार करून झाला. मग पार्थला जेवायला दिले आणि मग सकाळी लवकरच पार्थला आज मीच गेले होते सोडायला सहसा, नाहीतर त्याचे पप्पा जात असते, पण मीच गेले. मग पार्थला सोडून आल्याच्या नंतरून पहिलं तर चहा ठेवला, कारण आज चहा सकाळी घेतला नव्हता. सो म्हणलं आज बसून आधी चहा निवांत प्यायचा. मग चहा बनवाय घेतला, मस्तपैकी चहा बनवला आणि चहा घेतला. बाहेर मैत्रिणी होत्या बाहेर, मग त्यांच्याशी गप्पा मारत मारत मस्त चहा पिला. मग कपडे धुले आणि कपडे वाळू घातले. छान असे कपडे वाळू घातल्याच्या नंतर कपडे सुकतायत म्हणलं. कपडे सुकतायत तोपर्यंत घर वगैरे झाडून घेतले, फरशी वगैरे पुसून घेतली. आज आरुषीला बिलकुलच तिची तब्येत ठीक नाही, कारण तिची ताप रात्री जरा जास्तच वाढली, त्यामुळे तिला दवाखान्यात घेऊन जायचं होतं. मग नंतर कपडे वगैरे फरशी वगैरे धुल्याच्या नंतर आळूवडी केली जेवणासोबत सोबतीला काहीतरी म्हणून. मग आळूवडीची बी रेसिपी मी अपलोड केलीच आहे चॅनेलवर. मग आम्ही जेवण केलो आणि मग आरुषीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण तिथं खूपच गर्दी होती, त्याच्यामुळं मग आम्हाला वेटिंगला थांबावं लागलं. मग पार्थलाही डायरेक्ट आम्ही हॉस्पिटलमध्येच घेऊन आले त्याचे पप्पा. मग मी घरी आले, आरुषीला मेडिसिन वगैरे दिली आणि मग किचन क्लीन करायला घेतला, कारण किचनमधला रमणा खूपच अस्ताव्यस्त झाला होता. बरेच दिवस झाला मी काही किचन क्लीन केलं नव्हतं. सो त्यामुळं आता दसराही आला आहे, त्याच्यामुळं मला सगळं स्वच्छ करून ठेवावं. मग छानपैकी दसरा क्लीन वगैरे करायला घेतलं, पण मॅडम येऊन खूपच परेशान करत होत्या, कारण तिचं म्हणणं होतं की तूही माझ्यासोबत चल झोपायला, कारण मी एकटी झोपत नाही आहे म्हणून. मग ती मध्ये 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 तिचं करणं चालूच होतं. मग तिला ताप वगैरे आलेला होता. म्हणलं तिचं इथं किचनमध्ये थांबणं काही ठीक नाही आहे पाण्यामध्ये, कारण ती पाण्यात मग हात घातला की अजूनच ताप वाढेल. सो त्यामुळे मी तिला काही इथं थांबू देत नव्हते, पण ती रडायला लागली की मला थांबू दे, नाही तर तू चल सोबत झोपायला. मग तिला कसं बसं हिणवून घेऊन गेले झोपायला. मग तिला झोपी घातला अगोदर जाऊन. मी पण तिच्यापाशी थोडा वेळ पडले. मी जवळ जाऊन पडले की मग ती बरोबर झोपी जाती. मग तिला कसं बसं गुलवून वगैरे झोपी घातलं. मग परत येऊन आपलं तेच काम चालू केलं. किचन वगैरे परत धुवून घेतला. किचनच्या ट्रॉल्या वगैरे बरेच दिवस झालं काढल्या नव्हत्या, मग ट्रॉल्या वगैरे काढल्या, त्यांनाही पुसून वगैरे चांगलं घेतलं आणि मग सगळं बघा माझा किचन कसा मी पूर्ण साफ करून घेतला आहे. छानपैकी असा किचन वगैरे क्लीन केला, पुसून वगैरे घेतलं, त्याला कोरडं केलं आणि मग नंतर लगेच सगळे जेवढे भांडे वगैरे काही धुलेले होते त्यांना पुसून वगैरे चांगलं वाळवून पुसून घेतलं आणि जिथल्या तिथं तसं त्यांना ठेवलं. बघा मी कसं ऑर्गनाईज करून ठेवलं आहे सगळं जिथल्या तिथं. आता हे काहीच दिवस राहील, परत अस्ताव्यस्त होणारच मला माहिती आहे, कारण खूपच माझ्याकडून इकडलं तिकडं तिकडं इकडं रमणा होतो. मग एवढं सगळं आवरून पूर्ण वेळ झाला होता, संध्याकाळी 8 वाजले मला हे सगळं आवरायला. मग स्वयंपाकाचा बराच कंटाळा आला सो त्यामुळं मी नुसती खिचडी भात लावला आणि आजचा दिवस असा घातला. माझा दिवस आजचा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि भेटू मग अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.